नमस्कार मैत्रिणींनो, चातुर्मासानिमित्त तुम्ही माझे चातुर्मास म्हणजे काय, चातुर्मासात काय करावे काय करू नये व चातुर्मासात काय खावे काय खाऊ नये हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असतील, पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, चातुर्मासात कोणते नियम पाळावेत व चातुर्मासाचे महत्त्व जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत किंवा आषाढ पौर्णिमेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत येणाऱ्या चार महिन्याच्या काळाला आपण चातुर्मास असे म्हणतो. मनुष्याचे एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. कर्क संक्रांतीस उत्तरायण हे पूर्ण होत असते आणि दक्षिणायनाला सुरुवात होत असते, म्हणजेच देवांची रात्र ही चालू होते. कर्क संक्रांत अष्टमी, कर्क संक्रांत आषाढ हा महिना हा दक्षिणायनामध्येच येत असतो, म्हणून आषाढ शुद्ध एकादशीला शयनी एकादशी असे म्हटले जाते, कारण त्या दिवसापासून देव हे झोपी जातात अशी समजूत आहे. कार्तिक शुद्ध एकादशीला देव जागे होतात म्हणून त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. वास्तू दक्षिणायन हे सहा मासाचे असल्यामुळे देवांची रात्र ही तेवढीच असायला हवी, पण प्रबोधिनी एकापर्यंत एकादशीपर्यंत चार मास पुरे होतात, म्हणजेच याचा अर्थ एक तृतीयांश रात्र ही शिल्लक आहे. देव जागे होतात आणि आपले व्यवहार ती करू लागतात, असे हे चातुर्मासाचे महत्त्व आहे. नवसृष्टी निर्मिती हे ब्रह्मदेवाचे कार्य चालू असताना पालनकर्ता श्री विष्णू हे झोपलेले असतात, म्हणून या चातुर्मासाला विष्णू शयन असे म्हटलेले आहे. अशा चातुर्मासात श्री विष्णू हे क्षीरसागरात शयन करत असतात अशी ही समजूत आहे. तर हिंदू धर्मानुसार आषाढी शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत हे चातुर्मासाचा काळ असतो. काही चुकीने कोण चतुर्मास म्हणतं तर कोणी चातुर्माससुद्धा असे म्हटले जाते. असं हे चातुर्मासाचे महत्त्व आहे. तर अशा ह्या चातुर्मासाच्या काळात आपण कोणते नियम पाळले पाहिजे याची माहिती आता आपण घेऊया. चातुर्मासाच्या काळात श्री विष्णू हे निद्रावस्थेत असतात, त्यामुळे आपण विवाह, उपनयन, नामकरण, मुंज, साखरपुडा हे आपण शुभकार्य आपण करत नसतो. मात्र आपण ह्या काळात केलेले दान दान धर्म, धार्मिक कार्य आणि त्याची पूजा यांचे फळ सर्वसामान्य दिवसापेक्षा चातुर्मासात केलेले अधर्मविधी हे आपल्याला अनेक पटीने आपल्याला त्याचं फळ देत असतात. म्हणून आपण चातुर्मासाच्या काळात आपण जास्तीत जास्त दानधर्म, धार्मिक कार्य, पूजा अर्चा हे आपण जास्तीत जास्त होईल तेवढे आपण केलीच पाहिजे. तसेच असे असे काही कामं आहेत की आपण हे चातुर्मासात हे अवश्य करावं. तर अशी कोणती कामं आहेत की आपण ते चार चातुर्मासात आपण केलीच पाहिजे याची माहिती आता आपण घेऊया. चातुर्मासाचा काळ हा सनातन धर्मात आत्मसंयम म्हणून हा कालावधी असा ओळखला जातो. या काळात माणसाने संन्यासीसारखं जीवन जगले पाहिजे. सनातन धर्माचे अनुयायी ठा अनुयायी यावेळी सूर्योदयापूर्वी आपण उठावे आणि दररोज स्नान आपण करावे. चातुर्मासाच्या काळात आपण आपण कमी बोलायचं आणि एक वेळच भोजन आपण करावे. चातुर्मासात खाण्यापाण्याचेही विशेष असे काही नियम आहेत की आता त्या त्या आपण चातुर्मासात तळलेले अन्न आपण मुळीच खायचं नाही. तसेच दूध, दही, साखर, मसालेदार अन्न, हिरव्या भाज्या, वांगी हे सुद्धा आपण खाणे टाळले पाहिजे. याशिवाय चातुर्मासात प्रदूषणात्मक अन्न म्हणजे आपण मांस, मद्यसेवन, अंडी, मांस हे आपण पूर्णपणे वर्ज्य केले पाहिजे. हे आपण गोष्टी मुळीच खायच्या नाहीत. तसेच चातुर्मासाच्या काळात आपण श्रीहरी विष्णूची रोज सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून आपण ते त्यांची ती पूजा आपण नित्य नियमित करायची आहे. कारण यावेळी विष्णू हे आपले विष्णू हे शयन अवस्थेत असतात, त्यामुळे आपण त्यांचा सहस्त्रनामाचा आपण जप हा विशेष असा करायचा आहे. आपण हा जप केल्याने आपल्याला विशेष असे फळ मिळते. चातुर्मासात पूजा पाठ आणि धार्मिक कार्याचे कर्माचे अनेकविध आपल्याला फल प्राप्त होतात. तसेच सनातन धर्मात दानाला असे विशेष महत्त्व आहे. विशेष म्हणजे कोणत्याही विशेष प्रसंगी वस्तूचे दान करणे अधिक शुभ मानले गेलेले आहे. चातुर्मासात दान दानधर्म करण्याची परंपरा आहे. या काळात आपण प्रामुख्याने पाच प्रकारचे दान आपण दिले पाहिजे.
चातुर्मासात पशुपक्षी आणि गरीब आणि गरजू लोकांना आपण खाऊ घालायचं आहे. त्यांना आपलं होता होईल एवढे आपण अन्नदान आपण त्यांना करायचे आहे. तसेच मंदिरात आपण दिवा लावायचा आहे किंवा स्वच्छ आणि वाहत्या पाण्यामध्ये आपण जळता दिवा आपण सोडायचा आहे. मंदिरातसुद्धा आपण सेवा करायची आहे. तसेच चातुर्मासात एका भांड्यात तेल टाकून त्यात तुमचा चेहरा पाहायचा आहे. नंतर ते तेल आपण शनी मंदिरात आपण दान करायचं आहे. चातुर्मासाच्या काळात आपण गरीब आणि गरजू लोकांना आपण कपडे आपण दान करायचे आहे. म्हणजे आपण वस्त्र हे आपण गरिबांना आपण वाट वाटायचे आहे. तसेच मंदिरात दिवा लावायचा आहे आणि स्वच्छ वाहत्या पाण्यामध्ये आपण दिवा हा आपण सोडायचा आहे. तसेच चातुर्मासाच्या काळात ध्यान आणि योगासने आपण अवश्य करायचे आहेत. रोज सकाळी उठून योगासने आणि ध्यान करावे, त्याचे फळ आपल्याला विशेष असे मिळते. असे हे चातुर्मासाच्या काळात जेवढे होता होईल तेवढे आपण नामजप आपण करायचा आहे. या चातुर्मासाच्या काळात मी सांगितलेले दानधर्म हे आपण हे नियम हे अवश्य पाळा आणि होता होईल तेवढे आपण विष्णू नामाचा आपण जप करायचा आहे. तर मा ही सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.